Hello guys, welcome to back my YouTube channel. आज मी आले आहे तलोजा MIDCमध्ये इकडे वॉटरफॉलला. तुम्ही बघू शकता किती मस्त नजारा आहे इकडे. हे बघा, तुम्हाला दाखवतो वॉटरफॉल. इथे क्रिकेट पण खेळतात, मुलं आहेत इथे क्रिकेट खेळतात. आणि इकडे बॅक साईडला वॉटरफॉल आहे. हे बघा वॉटरफॉल.
आणि माझ्या बॅक साईडला श्री मलंगगड आहे. खूप सुंदर असा गड आहे. तुम्ही जाऊन बघा तिकडे गडावर.
खूप चांगलं वातावरण आहे इकडे. तुम्ही
आकाशाला तो जाऊन भिडलाय रे आमचा श्री मलंगगड.
खूप चांगलं वातावरण आहे इकडे. तुम्ही विकेंड्समध्ये सॅटर्डे संडे तुम्ही येऊ शकता इकडे.
चांगला स्पॉट आहे, दाखव तिकडे.
तुम्हाला एक मी बॅक कॅमेरा दाखवतो. हे बघा, हे बघा, तिकडे वॉटरफॉल आहे. इकडे पोरं क्रिकेट खेळतात. ते इकडे मोदरच्या वॉटरफॉलला तुम्ही बघू शकता. माझ्या इथे सोबत आमचे जयराम काका सोबत आहेत आमच्या. आणि तुम्ही बघू शकता इकडे किती सुंदर निसर्गाचं रम्य वातावरण आहे. इकडे पुढे वॉटरफॉल पण आहे.
हा, फोटो, फोटो. लाईव्ह आहे का?
<laughs>
बाय, लाईव्ह नको ठेवू.
<laughs> आता आम्ही चाललोय दुसऱ्या वॉटरफॉलकडे. तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, ही आमची सर्व मंडळी आहे. इकडे निकेश आहे, परत विशाल सर आहेत, इकडे जयराम काका आहेत, पाठीमागे अभय वगैरे आहे, गणेश सर आहेत. आता तुम्हाला मी माझा बॅक व्ह्यू दाखवतो. हे बघा, इकडे हा वॉटरफॉल आहे. खूप चांगलं असं वॉटरफॉल आहे, म्हणजे एकदम असं रिस्की नाही आहे, ठीक आहे. तुम्ही फॅमिलीसोबत पण येऊ शकता विकेंड्समध्ये. हे बघा, हे बघा, आम्ही चाललेलो आहे. ही आमची मंडळी आहे. इकडे बघा, इकडे अभय सर वगैरे आहेत. अजून ते आता आले नाही आहेत. आता बघूया या पाण्यामधून कसे येतात ते. इकडे बघा, ही तीन मंडळी आहे ना, एक नंबरची चपरी गँग आहे. हे बघा, ही तीन मंडळी आहे ना. अरे भाई, बस किया. ये बोलता है कैसा जाने का, तैर के जाने का भाई. हे देखा, हे देखा, यांची मस्ती बघा, यांची मस्ती देखा, बघा मस्ती यांची. हे बघा, ही बघा, ही बघा, यांची मस्ती बघा गाईज, यांची मस्ती बघा कशी चाललेली आहे ते. खूप मस्ती करत चाललेली आहे ते. आता बघूया. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, निकेश बघा, निकेश बघा, हे बघा, हे अभय बघा, अभय कोसळला खाली, अभय पडला खाली. इकडे जयराम काकांचं काय चाललंय काय माहिती, एकटाच. हे बघा, पडला. अरे यार, पडला, अरे पडला. हे देखा, ए, अरे वाचवा, अरे वाचवा, ए वाचवा. गाईज, मी आता आलेलो आहे जवळ, वॉटरफॉलच्या जवळ आलेलो आहे. तुम्हाला जवळून दाखवतो व्ह्यू कसा आहे बघा. हे बघा व्ह्यू, हे बघा किती मंडळी आहे. हे बघा, हे बघा, वॉटरफॉल बघा, वॉटरफॉल बघा. हे बघा, माझ्या बॅक साईडला बघा. गाईज, आता मी जवळच आलोय वॉटरफॉलच्या. इकडे बघा, हे वॉटरफॉल आहे, बॅक साईडला वॉटरफॉल आहे. हे बघा, हे बघा. दाखवतो तुम्हाला वॉटरफॉल. हे बघा, आमची मंडळी इकडे आहे. ए, इकडे बघा.
बादल वर्षा बिजुली, साउनको पानी, चिसो चिसो मौसम छ, तातो जवानी।
ए निकिया!
गया कहाँ?
ए अभय! ए अभय! गाईज, मी आता ब्लॉग इथे एंड करतो. वॉटरफॉलवरून आल्यावर मला ब्लॉग एंड करता नाही आलं, सो मी आता इथे ब्लॉग एंड करतो. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तुम्ही सर्वजण ब्लॉग नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सर्वजण चॅनलला नवीनच आहात तर सर्वजण सबस्क्राईब देखील नक्की करा. तोपर्यंत bye bye guys, good night.